नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माघ महिन्यात येणारी गणेश जयंती ही श्री गणेशाच्या जन्माची तिथी मानली जाते. या दिवशी केलेली पूजा, संकल्प व प्रार्थना लवकर फळ देणारी मानली जाते. विशेष करून गुरुवारी आलेली माघी गणेश जयंती ही अत्यंत शुभ योग समजली जाते. यावर्षीची गणेश जयंती ही गुरुवारी आलेली आहे, त्यामुळे तिला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. या गणेश जयंतीच्या दिवशी आपल्याला आपल्या देवघरात इच्छापूर्तीचा एक सोपा उपाय करायचा आहे. हा उपाय अत्यंत सोपा असून श्रद्धेने केल्याने सकारात्मक अनुभव येतो. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक अखंड सुपारी लागणार आहे. त्याचप्रमाणे श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो लागणार आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकू, अगरबत्ती आणि दिवा लागणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे ते पाहूया. यासाठी आपल्याला गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर स्वच्छ कपडे घालायचे आहे. त्यानंतर देवघर स्वच्छ करून श्री गणेशाची मूर्ती किंवा फोटो समोर ठेवायचा आहे. त्यानंतर दिवा व अगरबत्ती लावायची आहे. गणपती बाप्पांना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्या दोन्ही हातात सुपारी धरून मनातील एकच इच्छा स्पष्टपणे बोलायची आहे. इच्छा सकारात्मक आणि कोणाचेही नुकसान न करणारी असावी. त्यानंतर ही सुपारी गणपतीसमोर ठेवून असे म्हणा की, हे गणराया, माझी ही इच्छा पूर्ण होऊ दे. तुझ्यावर पूर्ण श्रद्धा आहे. शेवटी आपल्याला गणपती अथर्व शीर्षक आणि गणपती स्तोत्र किंवा ओम गणगणपतये नमः हा अकरा वेळा मंत्रजप करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर आपल्याला ती सुपारी देवघरातच ठेवायची आहे. रोज दर्शन घेताना मनात गणपतीचे स्मरण करायचे आहे. काही दिवसातच सकारात्मक बदल किंवा मार्ग दिसू लागेल. सुपारी ही संकल्पाची व स्थैर्याची प्रतीक मानली जाते. माघी गणेश जयंतीला केलेला संकल्प गणरायाच्या कृपेने लवकर पूर्ण होतो अशी भक्तांची श्रद्धा आहे. हा उपाय श्रद्धा, भक्ती व सकारात्मक भावनेने करावा.